नमस्कार. मालेगाव येथे रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत मालेगाव येथे हेल्मेट रॅली काढण्यात आली. मालेगाव येथे अठ्ठावीस मे रोजी मालेगाव पोलीस स्टेशन समोर जुने बसस्थानक येथे सकाळी दहा वाजता आर टी ओ वाशिम यांच्या वतीने रस्ता सुरक्षा दोन हजार पंचवीस अभियान अंतर्गत शहरातून हेल्मेट रॅली काढण्यात आली. मालेगाव शहरातील जुने बसस्थानक येथून होणाऱ्या अपघाताला आळा बसावा म्हणून शहरातून पोलीस स्टेशन, जुने बसस्थानक, चोपदंड हॉस्पिटल, गांधी चौक, शिव चौक, नगरपंचायत रोड शहरातील मुख्य मार्गाने रस्ता सुरक्षा दोन हजार पंचवीस हेल्मेट रॅली काढण्यात आली. यावेळी डी वाय संग्राम जगताप साहेब, मोटर वाहन निरीक्षक विनोद घनवट साहेब, संजय पल्लेवाड, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक रविदास विनकरे, मंदा टवलारकर, मोहिनी दिलीप मोरे, ठाणेदार संजय चौधरी साहेब, नायब तहसीलदार गोरे मॅडम तथा कुशल मोटर ड्रायव्हिंग संचालक गोपी कंकाळ मालेगाव यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने छत्तीसवे रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत हेल्मेट रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
त्या अनुषंगाने आपण इथं सहभाग घेऊन सगळे हेल्मेट. आज या ठिकाणी रस्ता सुरक्षेच्या निमित्त मागची वाढलेल्या अपघातांची संख्या आणि होणारे मृत्यू यांचा विचार करता टू व्हीलरवर होणारे अपघात जास्त आहेत आणि टू व्हीलरवर जनरली अपघात होऊन थोडंसं जरी पडलं तरी डोक्याला इजा होते आणि माणूस मृत्युमुखी पडतो. त्या अनुषंगाने इतके दिवस आपण जिल्हा पातळीवर करायचो, पण आता तालुका पातळीवर करणं गरजेचं ठरलं, कारण मागच्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षीचे अपघात मालेगाव, रिसोड ह्या तालुक्यांमध्ये जास्त झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण इथं सहभाग घेऊन सगळे हेल्मेट रॅली.